नमस्कार मंडळींना, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. या सर्वांनी नाश्ता करायला. बघा, रोज प्रश्न पडलेला असतो, काय कालवणाला करावं. तर आज दीदीचा उपवास आहे आणि माझा नाही आहे, चिवचा बी. तर आम्हाला ना कांद्याची भाजी बनवते बघा, सुकी भाकरी बनवते, भात आहे. तर चला आता करूया पटापट. तर बघा, कांद्याची सुकी भाजी बनवते. भाजी झाली बनवून, भाकरी बी झाली आहे आणि आता भात आहे थोडा असा फ्राय करून घेते गरम चटणी वगैरे टाकून. कांद्याची भाजी भाकरीसंग खायची, मस्त लागते. तर बघा, आता सर्व जेवायला बसले की पोरी आले ती शाळेतनं. तिचा उपास आहे म्हणून दिदीला हे तळलेलं आहे, आंबा आहे, कांद्याची भाजी केलेली आहे, भाकरी केली ती. बघा, पुरी आले ती. दिदीचा आज उपवास आहे, संकष्टी आहे. पटापटा उरकतेली. बघा, लॅपटॉपवर चाललाय कार्यक्रम बघायचा. तर या सर्वांनी जेवायला. तर दिदीला क्लासला जायचं म्हणजे दिदी उरकायला लागली आहे. कामं झालेली तर जेवलेली थोडी तरी भांडी घासली पाहिजे. काय गं चिवा, जेवलेली भांडी घासती. मी आली खाली TV बघायला. लय वर गरम व्हायला लागले. सिमचान लावलाय, बसली बघत. चहा प्यायला चिवनं आमच्या चहा बनवलाय. चिव मारते पसारा उचलून वर आली स्वयंपाकाला. तिथे खाली झाडू मारत. तर बघा, शेंगा सोला घेतल्या, म्हणलं शेंगदाणे चटणी बनवावी. डाळ भात लावलाय शिजायला. बघा, मावशीनं पापड दिल्या, ती बी काढल्यात तळायला. जा अभ्यास कर प. या सर्वांनी जेवायला. बघा, डाळ, बटाट्याची भाजी, शेंगदाणे, बघा लाडू बनवलेला आणि पापड. दीदी बघा तिथं उपास सोडायला बसली. शिव बघा मोबाईलमध्ये. मोबाईल साईडला ठेवा, बिलकुल घ्यायचा नाही जेवताना. ते या सर्वांनी जेवायला. तर बघा, गुड नाईट सर्वांना. तर झोपल्या ती.